सदर कविता अठ्ठावीस आठ दोन हजार एकवीस रोजी लिहिली गेली आहे. आदिम कवी लेखक Mohan Barku जानकीबाई कवी सादर करीत कवी कविता. कवितेचं नाव आहे कोंडी. येथे कोणतरी कोणाची चांगलीच कोंडी करत आहे आणि त्याच कोंडी करण्यामुळे अनेकांचे कामं चढत आहे. येथे कोणतरी कोणाची चांगलीच कोंडी करत आहे आणि या कोंडी करण्यामुळेच अनेकांचे काम अडत आहे. जेव्हा जेव्हा कोंडीत सापडतो एकाकी पडलेला माणूस, तेव्हा त्यावर उपाय मार्ग काढून प्रत्येकजण मात करत असतो. कोंडी खाऊन जीवन जगले लागली जारेची, त्यानंतर चांगलेच माहीतच आहे ती कोंडी किती पौष्टिक आहे. प्रत्येक गावपाड्यात एक असते कोंड्या दादा आणि एक कोंडीबाई. प्रत्येक गावपाड्यात एक असते कोंड्या दादा आणि एक कोंडीबाई. ही काय नावे नुसतीच नाही पडली, ही काय नावे नुसतीच नाही पडली, त्यालाही काही इतिहासच आहे, त्यालाही काही इतिहासच आहे. प्रत्येक कोंडीतून माणूस हा सुखरूप बाहेर पडू शकतो, पण आर्थिक कोंडीतून नाही, हे त्रिवार मित्रा सत्य आहे. प्रत्येक कोंडीतून माणूस हा सुखरूप बाहेर पडू शकतो, पण आर्थिक कोंडीतून नाही, हे त्रिवार सत्य आहे. पैशाचे सोंग ढोंग करता येत नाही. आज पैशाला खूप महत्त्व आहे. पैशाचे सोंग ढोंग करता येत नाही. आज पैशाला खूप महत्त्वच आहे. आज प्रत्येकजण या कोंडीत जणू काही सापडलाच आहे. काहींना घरच्यांनी केले आहे, काहींना बाहेरच्यांनी केले आहे, काहींना मित्र सगळे सोयऱ्यांनी केले आहे. आज प्रत्येकजण काही ना काही कोंडीत झाले आहे. आज प्रत्येकजण काही ना काही कोंडीतच पडलेला आहे. आता आपल्या समाजात टाटा बिर्लासारखा कोणीतरी तयार झालाच पाहिजे. आता आपल्या समाजातच अडाणी अंबानीसारखा कोणीतरी तयार झालाच पाहिजे. आता आपल्या समाजातच कोर्ट, हायकोर्ट, सुप्रीम कोर्टाचा जज तयार झाला पाहिजे. आता आपल्या समाजातच मुख्यमंत्री, पंतप्रधान, राष्ट्रपती बनलाच पाहिजे हो. आता अजून किती वर्ष ऐकणार याची फक्त आश्वासने.
आणि पोकळ हो बाता. अजून किती वर्ष ऐकणार यांची फक्त आश्वासने आणि पोकळ बाता. पाचवी सूची, सहावी अनुसूची मागतोय तर पेसा गाजर देतात, कोर्टाची तारीख वाढवत जातात, कोर्टाची तारीख वाढवत नेतात, कायद्यात बदल करायचा, दुरुस्ती हे तर उच्च पदावरील करतात, म्हणून येथे आपलाच माणूस हवा. हरामी बोगस जातचोर court, high court, supreme court अशा अशा याचिका दाखल करतात, अशा याचिका दाखल करतात. यावर बंदोबस्त करण्यासाठी आपल्या समाजातील माणूस वरील प्रत्येक क्षेत्रात हवा, वृत्ती वरील प्रत्येक क्षेत्रात हवा. यांच्या कोंडीमुळे, यांच्याच कोंडीमुळे तारीख पे तारीख पडत आहे, तारीख पे तारीख पडत आहे आणि आपले निकाल पुढे पुढे लागत आहेत. जोहार, जिंदाबाद, जय आदिवासी.